श्री स्वामी समर्थ. तर आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी आज तुम्हाला स्वामींबाबत काही विशेष गोष्टी सांगणार आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल शेवटपर्यंत बघा, तुमची इच्छा तुम्हाला जोपर्यंत बघायची, पण तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता प्रत्येकाला प्रश्न पडतो, स्वामी कसे दिसत असतील, स्वामी फोटोत दिसत तसेच असतील का, आणि ज्या लोकांनी स्वामींना बघितलं आहे ते किती भाग्यवान असतील बरं. न जाणो आपणही गेल्या जन्मात अक्कलकोटचेच गावकरी असू असं पाहिजे होतं नाही का. अक्कलकोटलाच राहिला असू, जे अक्कलकोटमध्ये आहे त्यांचं मस्त आहे बाबा. जे अक्कलकोटवरून माझा व्हिडिओ बघत असेल त्यांनी कमेंट करून सांगा, आपलाही दिवस त्याचवेळी नाही का स्वामींना बघून उजाडत असेल, अक्कलकोटला असेल त्यावेळेसचे लोक तेव्हाचे, आत्ता त्यांना किती छान वाटत असेल. आपण अक्कलकोटचे काही नाही, आपण दुसऱ्या गावचे आहोत तरी स्वामींची भक्ती करतोच. तसं वर्षातून एकदा आपलं जाणं होतं, स्वामींना भेटण्याची आपल्याला पण इच्छा होतेच नाही का. तसंच स्वामी हे समकालीन बकरीमध्ये वर्णन केल्याप्रमाणे स्वामींची उंची तर खूप अवघड आहे बरं का सांगणं, पण मी एका लेखामध्ये बघितलं होतं, त्याच्यामध्ये 7 सव्वा 7 फूट अशी स्वामींची उंची आहे असं वर्णन केलेलं होतं. आणि त्यांच्या पादुकांवरून पण हे सहज लक्षात येईल, कारण की त्यांच्या ज्या पादुका आहेत त्या खूप अशा मोठ्या आहेत नाही का. आणि त्यांची नखे कापायला पण न्हावी येत होता असे पूर्वीचे लोक म्हणायचे. तसेच स्वामींची नखे इतकी मुलायम होती की जणू गुलाबाच्या पाकळ्याच, आणि हातानेही ती तुटत. त्यांची पावले लोण्याहूनही मऊ होते आणि त्यांच्यात हाडे आहेत की नाही हे समजतच नसे. चिखलातूनही जर स्वामी चालले तरी त्यांची पावले लखलखीत स्वच्छ होते. त्यांचे पोट मात्र गोल डेऱ्यासारखे, जणू सारं ब्रह्मांडच सामावलं त्यात असं वाटतं. प्रत्येक फोटोत बघा तुम्ही, स्वामींचं पोट असं एकदम असं गोल दिसतं, पृथ्वीसारखं एकदम असं पुढं आलेलं नाही का. पण सगळं असं ब्रह्मांड सगळं साक्षात असं त्यांचं स्वरूप बघितलं तर खूप असं छान वाटतं. स्वामींची त्वचा खूप नितळ कोमल होती. आपले स्वामी मनाचे खूप राजे होते बरं का. ते कित्येक दिवस आंघोळ करत नसत, तर कधी दिवसातून 4 वेळा आंघोळ करत असत. म्हणजे त्यांच्या मूडवर असे, कधी करायचे कधी नाही आंघोळ करायची, पण त्यांच्या शरीरातून कायम धुपाचा सुगंध येई.
स्वामींना सकाळी उठल्यावर गोड खायला अतिशय आवडे. तसंच त्यामध्ये कधी खीर, मसाले दूध असे तर कधी पन्हे. स्वामींची जेवणाची तऱ्हा तर ही वेगळीच निराळीच असे. कित्येक दिवस महिने ते जेवत नसत, अगदी पाणीसुद्धा घेत नसत. तर कधी त्यांना इतकी भूक लागे, इतकी भूक लागे की आरामात 600-700 भाकरी ते खात. 10-15 बायका सकाळपासून संध्याकाळपर्यंत चुलीजवळ बसत आणि भाकरी त्या करायच्या. एवढ्या भाकरी करायच्या आणि त्या सगळ्या स्वामींना पाहिजे असत. कधी कधी स्वामी कोणाच्या दारासमोर उभे राहून जेवण जेवण घाल गं माये असं म्हणायचे. तर मग घरच्या बाईने वाढलेलं जेवण तिथेच गाईला घालत. स्वामी बाहेरच जेवायला बसत. त्यावेळी त्यांच्या ताटात गाई, कुत्रे अशी येऊन बसायचे आणि मग स्वामी कसे आपले प्रेमळ होते, मग ते सगळ्यांना असं प्रेमाने घास भरवत. तसंच मग गोपालकृष्ण बुवा केळकर हे स्वामींचे एक समकालीनच होते बरं का. आणि त्यांनी ह्याची देही ह्याची डोळा असे स्वामींना पाहिले. त्यांच्यावर त्यांनी बरेच लिखाण रोजनिशीच्या स्वरूपात लिहून ठेवले होते बरं का. आणि त्यातील वाचलेला एक भाग म्हणजे जशाचा तसा इथे नमूद केलेला होता त्यांनी एका एका चरित्रामध्ये. तर त्याच्यामध्ये काय होते, स्वामींना कधी गाढ झोपल्याचे पाहिलेले आठवतच नाही. फार रात्र झाली की तोंडावरून पांघरून घेऊन स्वतःला झाकून घेत होते ते. मग पांघरुणातूनही रात्री 1:30-2च्या सुमारास कधी भारूड तर कधी अभंगाचे आवाज येत. आणि बऱ्याच वेळा कुराणातील काही आयतेही आळवत असत. अचानक मोठमोठ्याने वेद म्हणत, कधी कधी कुणाला न समजणाऱ्या भाषेत काहीतरी बोलत असत. असे रात्रभर झाले. अशा कित्येक रात्रीही ते मठात त्यांनी घालवलेल्या आहेत. आणि स्वामींना बरं का, आपल्या स्वामी महाराजांना वड, औदुंबर, कडुलिंब ही झाडे विशेष प्रिय होती, खूप आवडायची त्यांना. एकदा एकदा अक्कलकोट गावाच्या बाहेर एका मोठ्या कडुलिंबाचे झाड होते आणि एक दिवस रस्त्याने काय झालं, जाणारा एक मुसलमान वाटसरू होता, त्याची झाडाची फांदी तोडायला लागला. त्याने आपल्या कुऱ्हाडीचा पहिला घाव त्या झाडाच्या फांदीवर घालता क्षणीच इकडे मठात स्वामी उठून उभे राहिले होते आणि भक्तांना म्हणाला, अरे बघा रे बघा, कोण हरामखोर माझ्या पालखीची दांडी तोडतो आहे. भक्तमंडळींना मग गावाबाहेर जाऊन त्या मुसलमानाला झाड तोडण्यापासून परावृत्त केले. आणि स्वामी लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या खेळत. त्यांना प्राणीही फार प्रिय होते. नंदा गावाची नावाची गायही त्यांना खूप आवडायची. स्वामी तिला प्रेमाने भरवत. मग तीसुद्धा स्वामींना आपला जिभेने खरा खरा असं नाही का प्रेम व्यक्त करायची. स्वामी कधी कधी तिच्या चार पायांमध्ये जाऊन बसत आणि तिच्या आचळणा तोंडाने ढुशी देत. मग तीसुद्धा मारून माझी माय गं ती असं म्हणत आणि दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसत.
किती छान अशा स्वामी समर्थांच्या विशेष बाबी आहे नाही का. ओम नमो स्वामी समर्थाय नित्यानंदाय. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री.